हरिहरा तू शिवशंकरा पावशील का नाही? हरिहरा तू शिवशंकरा पावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? हरिहरा तू शिवशंकरा पावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? पुत्र तुझा हा गजानना, सर्व आधी त्याचा मान. 33 कोटी देवांमध्ये दिले तुला पहिले स्थान. मंगलमूर्ती रूप तुझे तू धावशील की नाही? मंगलमूर्ती रूप तुझे तू धावशील की नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? हरिहरा तू शिवशंकरा पावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? भक्त तुझा हा आकांत करीतो, तुला बघण्याशी मनी झुरतो. त्रिशूल डमरू हातामध्ये, शंख झनकार करीतो. नंद्यावरचे रूप मला तू धावशील का नाही? नंद्यावरचे रूप मला तू धावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? हरिहरा तू शिवशंकरा पावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? जटामध्ये गंगा, काखेमध्ये झोळी, चंद्र शोभे माथ्यावरती. लाखो हजारो भक्ताशी तुने दिले वरदान 84. विशंभराला दर्शन देशील की नाही? विशंभराला दर्शन देशील की नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? हरिहरा तू शिवशंकरा पावशील का नाही? हरिहरा तू शिवशंकरा पावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही? संकटाचे वेळी तू धावशील का नाही?